Kalamnuri मतदारसंघाचे राजकारण मुस्लिम, आदिवासी, बंजारा, हटकर या समाजावर अवलंबून असतं. हा मतदारसंघ दोन हजार एकोणावीस पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत santosh bangar यांनी इथं शिवसेनेचा भगवा फडकवला. नंतर त्यांनी शिवसेनेच्या फुटीनंतर एकनाथ शिंदे यांना साथ दिली. महायुती सरकार स्थापन झाल्यापासून बांगर कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत राहिलेत. कधी वादग्रस्त वक्तव्य तर कधी अश्लील व्हिडिओ क्लिप. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या मतदारसंघाचा आढावा केला तर आकडेवारीनुसार त्यांना पराभवाला सामोरं जाण्याचं चित्र आहे. त्यावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. शिवसेनेच्या फुटीनंतर एकनाथ शिंदे आपल्या समर्थक आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेले होते. त्यांनी गुवाहाटीला आपला बेस बनवला होता. सुरुवातीला शिंदेसोबत काही मोजकेच आमदार होते, पण हळूहळू एक एक आमदार ठाकरेंकडून गुवाहाटीला जाऊ लागले. यात गुलाबराव पाटील, उदय सामंत अशी काही होती. अशातच हिंगोलीच्या कळमनुरी मतदारसंघाचे आमदार santosh bangar हे समोर आले आणि बंड करणाऱ्या सर्व आमदारांना परत येण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले, शिवसेनेसोबत गद्दारी करणाऱ्यावर पुन्हा कधी गुलाल पडणार नाही, तुम्ही परत या, उद्धव ठाकरे तुम्हाला माफ करतील. यावेळी बांगर यांच्या डोळ्यात पाणी होतं. आमदार तर काही परतले नाही, पण डोळ्यात पाणी आणून आमदारांना परतण्याची विनंती करणारे santosh bangar मात्र स्वतः शिंदे गटात गेले. यामुळे त्यांच्या विरोधात मतदारसंघात काही प्रमाणात रोष आहे. यंदाची लोकसभा पाहिली तर ते लक्षात देखील येतं. लोकसभेत हिंगोली मतदारसंघ हा चांगला चर्चेत होता आणि अपेक्षेप्रमाणे त्यांना उमेदवारी देखील जाहीर होणार होती. मात्र ऐनवेळी त्यांची उमेदवारी कापली गेली आणि कोणालाही अपेक्षा नसताना बाबूराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र निवडणुकीत ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांनी त्यांचा लाखभरपेक्षा जास्त मतांनी पराभव केला. यात santosh bangar यांच्या मतदारसंघातून ठाकरे गटाला मिळणाऱ्या मतांची विश्लेषण केलं तर आष्टीकर यांना चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस मतं पडली होती, तर बाबूराव कदमांना त्रेसष्ट हजार शंभर इतकी मतं होती. कळमनुरीतून ठाकरे गटाच्या आष्टीकरांना एकवीस हजारांचं लीड होतं. आता याची तुलना दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेसोबत करायची झाली तर त्यावेळी santosh bangar यांना ब्याऐंशी हजार पाचशे पंधरा मतं मिळाली होती, तर वंचित बहुजन आघाडी पक्षाचे उमेदवार अजित मगर यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. santosh bangar यांनी सोळा हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतांनी विजय मिळवला होता. यातून यंदाच्या लोकसभेत ठाकरे गटाला मिळालेली मतं ही दोन हजार एकोणावीसला बांगर यांच्या लीडपेक्षा जवळजवळ पाच हजारांनी जास्त आहे. तसंच दोन हजार एकोणावीसचे जे वंचितचे अजित मगर होते ते आता शिवसेनेत आहे. त्यांना शेतकरी वर्गातून मोठा प्रतिसाद आहे. त्याच मोठ्या प्रमाणात मतदारसंघात काम आहे. त्यांना मानणारा वर्ग इथे आहे आणि या सर्व बाबी कुठेतरी santosh bangar यांच्या विरोधात जाणार आहे. शिवाय काँग्रेसची देखील जोड यावेळी ठाकरे गटाला आहे, त्यामुळे कुठेतरी santosh bangar हे येणाऱ्या विधानसभेत पिछाडीवर दिसतात. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच santosh bangar यांच्यासाठी ही विधानसभा जड जाईल का? आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.